साडेतीन वर्षाच्या मुलीवर अन्याय झाला तो पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट नाही का पॉलिटिकल मोटिवेटेड आहे का एवढे आंदोलक आले काय पॉलिटिकल मोटिवेटेड आहे का सरकारच्या विषयी जो रोष आहे त्यांचा काय पॉलिटिकल मोटिवेटेड ही जनक शोभ आहे हा मला तो जनता व्यक्त करते आणि हा आणि हा मी सांगतो हा महाराष्ट्रात पोहोचणार आई सांगतो लाठीमार करण्याची गरज नाही पोलिसांना जर तेरा तास तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट नाही तर जनता जर उत्स्फूर्तपणे आंदोलन उतरते तर लाठीचार्ज कशाला करणार बिलकुल लाठीचार्ज करण्याची गरज नाही राजकीय वळण देता याला असं असं काही नाही असं कसलं राजकीय वळण देतात कोणी राजकीय वळण महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका